कोरोचीतील दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात जोडल्याने मतदानावर बहिष्काराचा इशारा. कोरोची गावातील दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात जोडले आहेत. यामुळे दोन वर्षात विकासासह अनेक प्रश्न निर्माण होणार आहेत. त्यामुळे सर्वपक्षीय व्यापक बैठक घेऊन कोरोची गावातील वॉर्ड कबनूरला जोडू नयेत, अन्यथा याविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांनी व ग्रामस्थांनी बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला आहे. निवडणूक विभागाने जिल्हा परिषदेसाठी प्रारूप मतदारसंघ जाहीर केला आहे. त्यानुसार कोरोची गावातील दोन वॉर्ड कबनूर जिल्हा परिषद मतदारसंघात जोडले आहेत. त्यामुळे नागरिकातून संताप व्यक्त होत असून कोरोची गावचा भौगोलिक विचार करून गावातील दोन वॉर्ड इतर मतदारसंघात जोडू नयेत अशी मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय राजकारणी आणि नागरिकांची व्यापक बैठक आयोजित केली होती. या बैठकीत राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आणि नागरिकांनी भौगोलिक परिस्थितीनुसार दळणवळणाचा अभाव आहे. शासन परिपत्रकानुसार मागासवर्गीय वस्तीची फोड करता येणार नाही. दोन हजार बारापासून आतापर्यंत मतदारसंघ एकत्र आहे. ग्रामपंचायत विभाजन करता येत नाही. जिल्हा परिषद मतदारसंघाकरता गट गण फोडता येत नाही. कबनूरची लोकसंख्या अधिक असल्याने स्थानिक ग्रामस्थ वेळोवेळी नगर परिषद होण्यासाठी न्यायालयात गेले आहेत. कोरोची मतदारसंघात अनुसूचित जाती जमाती मतदारांची संख्या भरून येत नाही, ती पूर्ण होण्यासाठी पूर्ण मतदार होणे गरजेचे असल्याचे सांगितले. निवडणूक विभागाने लक्ष घालून योग्य तो निर्णय घ्यावा. कोरोचीतील दोन वॉर्ड फोडू नयेत, अन्यथा याविरोधात हरकती दाखल करू. तरी जुना आहे तसा मतदारसंघ न ठेवल्यास याविरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेणार असल्याचे व मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. या बैठकीस सरपंच डॉक्टर संतोष भोरे, ग्रामपंचायत सदस्य साहेबलाल शेख, स्नेहल कोरोचीकर, कोमल कांबळे, आनंदा शेट्टी, देवानंद कांबळे, सनी ओहुळकर, अभिनंदन पाटील यांच्यासह राजकीय पक्षाचे प्रतिनिधी, नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी अमित काकडे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.